नमस्कार, आता आपण घेऊन आलो आहे बॉईजमध्ये टी शर्टमध्ये गोल गळ्याचे असे सुंदर असं नवीन कलेक्शन घेऊन आलो आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये हे आहेत, तुम्ही पाहू शकता. प्रत्येकाची प्रिंट वेगवेगळी आहे, सुंदर प्रिंट आहे, एकदम बेस्ट प्रिंट आलेली आहे. मी तुम्हाला एक एक त्यातली ओपन करून दाखवतो. एकदम छान पैकी आहे, कापड एकदम चांगलं गॅरंटेड आहे. इथंच पुढं पहा, एकदम रबर प्रिंट आहे, प्रिंट एकदम छान आहे. वेगवेगळे कलर चार्ट आहेत, एकदम बेस्ट पैकी. साईज पण सगळ्या आहेत, कापड पण छान स्ट्रेचेबलमध्ये आहे. सुंदर असा कलर चार्ट आहे, एकदम बेस्ट क्वालिटी आहे, छानपैकी आहे. कलर चार्ट पण एकदम सुंदर आहे. कलर चार्ट एकदा तुम्ही पुन्हा पाहून घ्या. हा जो कलर चार्ट आहे, सुंदर कलर चार्ट आहे. याची प्राइस आहे 200 रुपयाला एक व 550मध्ये 3 अशी ऑफर आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर या. यामध्ये साईज 20 साईजपासून ते 30 साईजपर्यंत आहे, म्हणजे 1 वर्षापासून ते 7 ते 8 वर्षापर्यंत हे टी शर्ट आहेत. तरी तुम्ही लवकरात लवकर या. आमच्या दुकानचा पत्ता आहे फॅशन वर्ल्ड, राजीव उमाजी नाईक चौक, डेक्कन चौक रोड, फलटण. धन्यवाद.